नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सध्या महाराष्ट्रभर लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. सध्या खरं तर महायुती आणि महाआघाडी या दोन प्रमुख राजकीय समूहामध्ये खरी टक्कर होणार आहे. या दोन्ही समूहाच्या वतीनं उमेदवारांना तिकीट देण्याची प्रक्रिया सुरू आहे. काही भागात जवळजवळ ती संपलेली आहे, मात्र उर्वरित ज्या दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या फेजसाठी निवडणुका होणार आहेत त्या ठिकाणची प्रक्रिया सुरू आहे. आज 6 एप्रिल आहे. अद्याप काही ठिकाणच्या जागांचे तिकीटं ते महायुती आणि महाआघाडी दोघांनीही दिलेले नाहीत किंवा घोषित केलेले नाहीत. तिकीट मिळवण्यासाठी प्रचंड प्रमाणात एक स्पर्धा सुरू आहे. मात्र याच राजकारणामध्ये सध्या उभी आहेत दोन ठिकाणचे राजघराणी, एक कोल्हापूर आणि दुसरं सातारा. यापूर्वी आम्ही खरं तर एक व्हिडिओ काढून यावर आपली टिप्पणी केली होती किंवा सार्वजनिक मत मांडलं होतं. या दोन्ही ठिकाणी जी राजघराणी आहेत हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजघराण्यातून आलेली दोन राजघराणी आहेत. वारसदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. त्यातही कोल्हापूरची गादी आणि सातारची गादी. मला प्रश्न नेहमी पडला किंवा आपल्यालाही पडला असेल की या दोन्ही ठिकाणच्या राजघराण्यांनी या सध्याच्या भारतीय राजकारणामध्ये जाणं योग्य आहे का? आणि असेलच तर ते तितकं सन्मानपूर्वक व्हायलासुद्धा पाहिजे होतं, परंतु परिस्थिती फार वेगळी आहे. त्यावरच आज आपण बोलणार आहेत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात BBC Kaij Live. आज सातारा या ठिकाणी लोकसभेच्या महायुतीच्या जागेंचं अद्याप तिकीट वाटप झालेलं नाही. मात्र या ठिकाणी उदयनराजे भोसले यांना हे तिकीट मिळणार हे असं सांगितलं जातं, मात्र महायुतीनं ते अद्याप घोषित केलेलं नाही. खरं तर उदयनराजे भोसले असतील किंवा कोल्हापूरचे या ठिकाणी संभाजी महाराज असतील किंवा छत्रपती शाहू महाराज असतील, या दोघांनीही आणि दोन्ही राजघराण्यांनी राजकारणात, अशा राजकारणात ज्या ठिकाणी आज सगळी नैतिकता ढासळलेली आहे यामध्ये यावं का, हा आमचा नेहमीचा प्रश्न आहे. मला एक समस्या वाटते की ज्या राजघराण्यांनी समस्त बहुजन समाजाचं वेगवेगळ्या प्रकारे प्रबोधन करायचं, त्यांना जिथं काही प्रॉब्लेम आहेत त्या अडचणी सोडवायच्या आणि त्यासाठी राजसत्तेचा आश्रय घ्यायचा सोडून स्वतःच राजसत्तेमध्ये जाण्यासाठी हे प्रयत्नशील आहेत. खरं आहे, सध्या सत्ता खूप महत्त्वाची आहे, परंतु सध्याची सत्ता जिनं आपली नीतिमूल्य सगळे हरवलेले आहेत, या सत्तेत एखादा आमदार होणं किंवा एखादा खासदार होणं हे कितपत योग्य आहे? त्यात म्हणजे सामान्य माणसाचं राजकारण सुरू राहील, पण राजघराण्यांनी यामध्ये उतरणं कितपत योग्य आहे हा नेहमीचा आणि अतिशय चिंताजनक प्रश्न आम्हाला वाटतो. प्रश्न यासाठी वाटतो की आपण बघितलं असेल, महाविकास आघाडीनं तरी कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराजांना जाऊन त्या ठिकाणी विनंती करून उमेदवारी देण्याचं प्रयोजन केलं आहे. इथं भेद म्हणून नाही, जे दिसतंय ते आपण बोलतो आहोत. मात्र महायुतीनं उदयनराजे भोसले यांना दिल्लीला बोलवून त्या ठिकाणी त्यांचं तिकीट निश्चित केलं म्हणे. जर तिथं निश्चित केलं असतं तर आज घोषित करायला काहीच अडचण नव्हती, परंतु आज 6 एप्रिल झालेली असतानासुद्धा राजघराण्यातील हे एक वारसदार महायुतीच्या खासदारकीच्या तिकिटाची वाट बघतायत. हा बहुजन समाजाचा नव्हे, छत्रपती शिवरायांच्या संपूर्ण या विचारधारेला जे मानणारा वर्ग आहे या सर्वांचा मोठा अपमान आहे असं आम्हाला वाटतं. कारण त्यांच्यासाठी तिकीट देणं एक राजकीय पक्ष करू शकत नाही, त्यासाठी त्यांना प्रतीक्षा करावी लागते, हे दुर्दैव आहे. आम्हाला नेहमी वाटतं की ज्या उदयनराजे भोसले यांनी स्वतःच छत्रपती शिवरायांचे वारसदार म्हणून आजपर्यंत जे नाव आहे ते टिकवणं गरजेचं आहे. मात्र अशा राजकारणाच्या दलदलीत जाऊन ते टिकेल असं आम्हाला अजिबात वाटत नाही. प्रत्येक वेळेस आपल्याला माहिती आहे, जर कामच करायचं असेल, जर सामाजिक कार्य करायचं असेल तर त्यासाठी अशा राजघराण्यांना मला सत्तेची काही आवश्यकता आहे असं वाटत नाही. मुख्यमंत्र्यांनी खरं तर त्यांच्या शब्दावर आदेश फिरवले पाहिजेत, इतकी ताकद त्यांच्यात आहे. मात्र कुठेतरी एक पक्ष पकडणं, एखाद्या कुठल्या तरी समूहात जाणं, त्यामुळे त्यांची जी काही प्रतिष्ठा, इज्जत आहे ती खूप कमी झालेली आहे. त्यातच उदयनराजे भोसले जेव्हा मीडियावर येतात तेव्हा अनेक लोक त्यांच्याबद्दल आपली वेगळे मतं बनवतात, हे सांगायची गरज नाही आहे. कारण राजघराण्यातील वारसदारांनी सगळेच आपले संस्कार आणि शिष्टाचार पाळले पाहिजेत तरच. पण याबद्दल बोलायला कुणीच तयार नाही, कारण प्रत्येकजण आपला हातचा राखून राहतो. परंतु ज्या छत्रपती शिवरायाने आम्हाला बोलण्याचा एक निर्भयपणा दिलेला आहे किंवा चांगलं आहे ते चांगलंच म्हणलं पाहिजे याचा एक विचार दिलेला आहे, त्या अंतर्गत मग चूक वारसदार असले तरी ते चूक म्हणणं आता गरजेचं आहे. आणि म्हणून आम्हाला वाटतं की इतके दिवस तिकिटाची प्रतीक्षा करायला लावणं हा या वारसदारांचा आणि छत्रपती शिवरायांच्या या वंशजांचा खूप मोठा अपमान आहे. यापूर्वी आपण बघितलं असेल, जेव्हा दिल्लीमध्ये ज्योतिरादित्य शिंदे हे भारतीय जनता पार्टीमध्ये काँग्रेस सोडून आले तेव्हा त्यांच्यासाठी भारतीय जनता पार्टीनं प्रचंड मोठा कार्यक्रम घेतला होता दिल्लीमध्ये, खूप मोठा जल्लोष, अगदी पायघड्या टाकल्या होत्या, रेड कार्पेट टाकली होती आणि त्यांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला होता. मात्र दुसरीकडं महाराष्ट्रातील छत्रपती शिवरायांचे वंश चालवणारे किंवा वारसदार म्हणून ज्यांची आज ख्याती आहे त्या उदयनराजे भोसले यांना जेव्हा राष्ट्रवादीमधून तत्कालीन काळा अगोदरच्या वेळी ते होते, त्याच्यातून जेव्हा प्रवेश द्यायचा होता भारतीय जनता पार्टीमध्ये तेव्हा केवळ प्रतीक्षा करत ते बी थांबावं लागलं होतं त्यांना आणि त्या ठिकाणी त्यांना केवळ एक हार घालून आणि मला वाटतं तेही अमित शहा यांनी एक हार घालून फक्त त्यांचं स्वागत केलं होतं. या गोष्टी साध्या नाही आहेत, या टीका टिप्पणीच्या कोणी समजू नयेत. या एका विचारधारेचा, एका वारसदारांच्या अपमानाचा आणि सन्मानाचा विषय आहे. कारण आपण बघू शकता आत्ताही परवा उदयनराजे भोसले हे जेव्हा दिल्लीला गेले होते म्हणे तिकीट मागण्यासाठी त्यांना जावं लागलं तिथं, त्यावेळेसही 3 दिवस उदयनराजे भोसले यांना अमित शहा यांनी भेट दिली नव्हती. मला वाटतं अशा प्रकारे अपमान करण्याची ही एक पद्धत असावी या काही विचारधारेची, कारण असा तर तुम्ही डायरेक्ट अपमान करू शकत नाही. मग आम्ही इतरांपेक्षा महान आहोत, आम्ही छत्रपती शिवरायांच्या वंशजापेक्षासुद्धा आज आमची ताकद मोठी आहे, हा दाखवण्याचा तर हा प्रयत्न नव्हता. कारण 3 दिवस आपल्याला बघितले असेल, मीडिया सांगत होता की अद्याप उदयनराजे भोसले यांना अमित शहा यांनी भेट दिली नाही. हे नेमकं काय म्हणायचं याला? आणि यासाठी आमची आता यापुढं या दोन्ही घराण्यांना एक विनंती आहे. कदाचित माझा आवाज छोटा असेल, परंतु आम्ही ज्या सन्मानासाठी, ज्या छत्रपती शिवरायांच्या नावानं या देशातलं आणि या महाराष्ट्राचं तर पूर्णतः राजकारण चालतं, त्या छत्रपती शिवरायांच्या वंशजांना अशा प्रकारची वागणूक देणं हे योग्य नाही. हा कुठल्या एका जाती किंवा याचा अपमान नाही आहे, हा संपूर्ण छत्रपती शिवरायांनी जे संपूर्ण समाज बरोबर घेऊन ज्या आपल्या सुराज्याला निर्माण केलं होतं त्या सुराज्याचा हा अपमान आहे. आणि म्हणून त्यात आम्हाला असं वाटतं की या राजघराण्यांनी आपले अपमान करणारे करू शकतील, पण या राजघराण्यातील वारसदार आणि वंशजांनीही राजकारणात येताना आता विचार केला पाहिजे. आपली आहे ती इज्जत तरी आता पुढं कायम राहील याच्यासाठी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. फक्त मीडिया पुढं येऊन डायलॉग मारून हे जमणार नाही. छत्रपती शिवरायांची प्रतिष्ठा अशी राहणार नाही. यासाठी आम्हाला आपला स्वाभिमान बाळगण्यासाठी वेगळे पाऊल उचलावं लागतील, तरच छत्रपती शिवरायांच्या वंशजाचा आणि वारसदारांचं एक मौल्यवान आणि महत्त्वाचं स्थान या महाराष्ट्रात कायम राहील. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.